लोकसभा निवडणुकीत संविधान आणि आरक्षणावरून राहुल गांधींनी धुवाधार प्रचार केलाय. मात्र आता अमेरिकेतल्या एका वक्तव्यानं सत्ताधाऱ्यांनी राहुल गांधी यांना घेरलं आहे. भारतात पक्षपातीपणा थांबेल तेव्हा आरक्षण संपवण्याचा विचार करू असं राहुल गांधी म्हणालेत. अमेरिकेतून राहुल गांधींनी आरक्षणावरून हे वक्तव्य केलंय आणि सत्ताधाऱ्यांनी त्यांना जोरदार घेरलंय. भारतात पक्षपातीपणा थांबेल तेव्हा आरक्षण संपवण्याचा विचार करू असं राहुल गांधी म्हणालेत. केंद्र सरकारवर हल्लाबोल करताना राहुल गांधींनी आरक्षणावरून हे भाष्य केलंय. विशेष म्हणजे चार महिन्याआधी झालेल्या लोकसभा निवडणुकीत संविधानाची प्रत दाखवून राहुल गांधी हे मोदींवर आरक्षण संपवतील असा आरोप करत होते. राहुल गांधींच्या या धुवाधार प्रचाराचा काँग्रेसला फायदाही झाला. मात्र आता आरक्षण संपवण्याच्या वक्तव्यावरून राहुल गांधींवर शिंदे आणि फडणवीसही तुटून पडले आहेत. आरक्षण विरोधी काँग्रेसचा चेहरा समोर आला असं मुख्यमंत्री शिंदे म्हणालेत. मतांसाठी आरक्षणावरून कसा खोटा नॅरेटिव्ह केला हे राहुल गांधींच्या वक्तव्यातून दिसलं असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. लोकसभेत बाबासाहेबांचे संविधान हातात घेऊन आणि आरक्षण बचावाचे नारे देऊन आज त्याच संविधानाने दिलेले आरक्षण संपवायच्या बाता ते करत आहेत. अमेरिकेत जाऊन काँग्रेस आरक्षण संपवायचा विचार करेल असे म्हणत राहुल गांधींनी स्वतःचा आणि काँग्रेसचा खरा चेहराच दाखवून दिलाय का? संविधान विरोधी कोण हा प्रश्न आता निर्माण झालाय. उद्या काँग्रेस सत्तेत आली तर हे लोक ओबीसी, आदिवासी आणि दलित बांधवांचे आरक्षणही संपवतील का हा प्रश्न आहे. इतिहासात डोकावून पाहिलं तर काँग्रेसचा इतिहास आरक्षण विरोधीच राहिला आहे. मागासवर्गीयांना आरक्षण द्यायला नेहरू आणि इंदिरा गांधींनी कायम विरोध केलाय. एकोणीसशे पंच्याऐंशी साली आरक्षणाच्या नावाखाली बुद्धू लोकांना बढावा देणार नाही असं म्हणत राजीव गांधींनी बहुजनांचा अपमान केल्याचा आरोप सुद्धा त्यावेळी झाला होता. आता लोकसभेपूर्वी भाजपला संविधान आणि आरक्षण विरोधी म्हणणारी काँग्रेस आता स्वतःच आरक्षण विरोधी वागत असल्याने नेमकं संविधान विरोधी कोण हा प्रश्न निर्माण झालाय. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल पाहत रहा. धन्यवाद.